नमस्कार. देशील का होकार मला? स्थळ रुईया कॉलेज, काळ व्हॅलेंटाईन आठवडा दोन हजार चोवीस. मी नुकताच प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस म्हणून रुईयात सुरुवात केली होती. माझंच कॉलेज, त्यामुळे दरवेळी जाताना मला मस्त वाटायचं. आजूबाजूला सदैव फुललेली तरुणाई आणि त्यातून हा तर व्हॅलेंटाईन वीक. आम्ही रोज डे सुरू केला रुईयामध्ये, त्याच्या आठवणी दाटून येत होत्या. आता तर काय अख्खा आठवडा काही ना काही. आज चॉकलेट डे, उद्या रोज डे आणि परवा प्रपोज डे. म्हणजे खुलेआम कुणीही कुणाला प्रपोज करायला परवानगी. आमच्या वेळी नव्हतं हो असं. या भूमिकेत मी अजून शिरलो नाहीये, पण विविध आठवणी येऊ लागल्या एवढं खरं. रुईयात प्रेमविवाहाची दीर्घ परंपरा आहे. अगदी एकोणीसशे सदतीस साली कॉलेज स्थापन झालं तेव्हापासून ते आजपर्यंत. सुंदर मुलींची खाणच, आणि त्यामुळे एकेका सुंदर मुलीला अक्षरशः पाच दहा जण प्रपोज करायचे. त्या त्या पाच दहा वर्षाच्या कालखंडात सुंदर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या दहा मुली अख्ख्या कॉलेजला माहिती असायच्या. त्यांनाही ते माहिती असायचं त्या मुलींना. अर्थातच त्या जरा तोऱ्यातच असायच्या, रूपगर्विता ना त्या. बरं, यात सायन्स किंवा आर्ट्स असा भेद नसायचा. काही जण तर फक्त रुईया नाक्यावरचे एवढंच त्यांचं क्वालिफिकेशन. मग कुठून तरी ओळख काढायची. लायब्ररीत ती गेली की तिच्या मागोमाग अनेक जण लायब्ररीमध्ये. सायन्सची विद्यार्थिनी असेल की तिचं प्रॅक्टिकल सुरू असलं की त्या प्रयोगशाळेच्या बाहेर घुटमळणं, आणि थोडी थोडी ओळख झाली की ती वाढवून अखेर धीर करून एका दिवशी धडधडत्या अंतःकरणाने तिला प्रपोज करणं. अर्थातच होकार, नकार किंवा काहीच नाही, उगाच लटकवून ठेवणं, असे तिन्ही पर्याय असत उत्तरादाखल. अनेक जणींना विचारून त्यांचे नकार पचवलेले, एकीलाच अनेक वेळा विचारून तिचे वेळोवेळी नकार स्वीकारलेले मुलगे आणि अनेकांना अनेक वेळा नकारच दिलेले अशा मुली, असे दोन्ही प्रकार माहिती आहेत मला. यशस्वी झालेल्या जोड्याही अर्थातच आहेत. नकार येणार हे माहिती असूनही विचारणारे नरवीरही असायचे अनेक. मग मेडल्स मिरवल्यागत मी दहा जणींना प्रपोज केलं पण एकही जण हो म्हणाली नाही, असं मिरवणंही असायचं. मात्र सगळ्यात हृदयस्पर्शी म्हणजे खरंच एखादीला मनापासून विचारलं असेल आणि तिने नकार द्यावा, हेही ठीक हो, पण नंतर मात्र ती दुसऱ्या ग्रुपमध्ये किंवा दुसऱ्या कुणाबरोबर हसता खिदळताना दिसली की मात्र हृदयात कळ उमटणं, असेही अनेक पाहिले. एका सुंदरशा अलिप्ततेने मी कट्ट्यावर बसून आजूबाजूच्या घडामोडी पाहत होतो. मन माझ्या कॉलेज दिवसांपासून तर आत्तापर्यंत असं मुक्तपणे संचारत होतं. शेजारचा एक ग्रुप होता, त्यातला एक नुकताच बहुधा नकार ऐकून आला होता. त्याच्या पाठीवर थाप मारली, त्याला थम्सअप केलं, म्हटलं कीप ट्राईंग. मीही माझ्या आठवणी गुंडाळल्या आणि गुणगुणत निघालो कॉलेजच्या आणि वर्तमानाच्या आत.
मिजो, असाच एक प्रपोज आठवणींचा दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस प्रत्येक प्रपोज करणाऱ्या आणि नकार स्वीकारणाऱ्या मुलांचं गाणं मुकेशच्या आवाजातील. मी विनंती केली माझा मित्र केदार बाम याला. केदारने अत्यंत भावपूर्णरित्या गायलं आहे. इतकं भावपूर्ण आणि ती आर्तता गीतात आली आहे म्हणजे बहुधा अनेक नकार पचवलेले असणार. केदार गातोय वक्त करता जो वफा. नमस्कार.